Hi guys, welcome back to my channel. मला दुर्वा आहे आणि आज आमच्याकडे बनणार आहे वेज बिर्याणी. तर आता आपण चालू करूया, वेज बिर्याणी स्टार्ट करूया. आणि तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि सांगा व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ बघून. आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ट्राय केल्यावर कशी तुमची तयार झाली. तर चला आपण स्टार्ट करूया. तर आता आम्ही कांदा आणि टोमॅटो टाकणार आहे. तर चला, आता तेल गरम करत ठेवलं. आता आपण टाकूया कांदा.
हो, कढीपत्ता पण टाक पाहिजे.
पहिला कांदा.
टोमॅटो पडेल बघ.
आता कांदा थोडासा गोल्डन झाल्याच्या गोल्डन होऊ द्या. आता आम्ही आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट वाटून घेतली आहे, तर आपण त्यामध्ये टाकूया. इथे माझा अभ्यास पण चालू आहे आणि मी तिथे रेसिपी पण शिकते आहे. तर मिनटं ठेवले आहे, पेस्ट नीट हलवून घेतलं आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. आता आपण नीट हलवून घेऊया. तर टोमॅटो नीट शिजण्यासाठी आता आपण 1 चमचा मीठ टाकूया. आता आपण नीट परतून घेऊया. 24 आवर्स चॅलेंज करतात ना, तसं करायला. अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच मसाला, तुम्हाला जेवढा पाहिजे कमी जास्त तुम्ही टाकू शकता, आणि 2 चम्मच बिर्याणी मसाला. चला, काय भारी.
बोल.
आता आपण भाज्या टाकणार आहे आणि भाज्यामध्ये बटाटा, शिमला मिर्च, फरसबी, गाजर आणि गोबी आणि फ्लावर आहे. आणि नीट भाज्या धुवून स्वच्छ दोनदा तीनदा धुवून घ्या. आता आपण भाज्या टाकूया. थांब जरा मला. तर आता आपण नीट परतून घेऊया.
10-15 मिनिटं भिजत ठेव.
आम्ही 2-3दा तांदूळ धुवून घेतले आणि 15 मिनटं भिजत ठेवले. आता आपण तांदूळ टाकूया.
आता परतून.
तर आता आम्ही थोडं पाणी टाकलंय. आता आम्ही याच्यावर झाकण लावतो आणि 3 सीट्या झाल्याच्या नंतर आपली biryani ready.
A few moments later.
मी करतो. तर आमच्या सोळाने कोशिंबीरसाठी खूप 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 महाग आहे. हे काय टाकू ना.
इथून झाली.
तर आता आमची biryani रेडी झाली आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते biryani कशी झाली.
मस्त.
खूप मस्त झाली आहे. आता आम्ही मस्त म्हणजे एन्जॉय करून खातो. आता तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो. चला बाय.